सो कुठल्याही परिस्थितीत किंवा कुठल्याही सिच्युएशनमध्ये, मग ती चांगली असो किंवा वाईट असो, यामध्ये Ability टू रिस्पॉन्ड हे जर आपल्याला जमलं, हे जर आपल्याला करता आलं, तर ऑब्व्हियसली आपल्याला आयुष्यात आपल्या शरीराची, मनाची आणि त्याचप्रमाणे आपण जे प्रत्येक कार्य करतोय त्याची responsibility घेता येते. नमस्कार, आज मी अनुभूतीतल्या एका मुलाची गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. 16 वर्षाचा मुलगा आहे आणि तो गेल्या वर्षी 11वीत गेला. 11वीत गेल्यावर ऑब्व्हियसली त्याच्या आयुष्यात असंख्य बदल घडले. शाळेतनं कॉलेजमध्ये गेला, वेगवेगळ्या प्रकारचा एक्सपोजर मिळालं, त्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढला. त्याचप्रमाणे अभ्यास करता करता अनेक नवनवीन मित्रमैत्रिणी झाले, नवीन ग्रुप्स झाले आणि त्याबरोबर तो एन्जॉय करत होता. परंतु एक दिवस असं झालं, त्याच्या काही मित्रमैत्रिणींनी त्याला सिगरेट ऑफर केली आणि त्याला सांगितलं की तू सिगरेट पी. तर तो म्हणाला, नाही नाही, मी सिगरेट पिणार नाही, मला सिगरेट नाही पाहिजे. मग त्यांनी त्याला 3-4 वेळा पुश केलं, सिगरेट पिणं कसं गरजेचं आहे, आवश्यक आहे, कॉलेजमध्ये आल्यावर कसं प्यायला पाहिजे. तो म्हणाला की तुम्ही काहीही सांगा, मी सिगरेट पिणार नाही. आणि तो विषय तिथे संपला. मग काही दिवसांनी एका मित्राचा वाढदिवस होता आणि मग त्या वाढदिवसाला त्यांनी सगळ्या मित्रमैत्रिणींना बोलवलं होतं. त्यात हा पण गेला. आणि ॲक्च्युअल जेव्हा ती पार्टी सुरू झाली तेव्हा बऱ्याच जणांनी त्यातल्या दारू घेतली आणि ह्याला पण त्याचे मित्रमैत्रिणी इन्सिस्ट करायला लागले की तू दारू पी. तो म्हणाला, काही मला दारू प्यायची नाही, मी त्याच्यासाठी आज इथे आलेलो नाही. मग ते त्याला कन्व्हिन्स करायला लागले की कुठे आई वडिलांना कळणार आहे तू इथे दारू प्यायलास तर. तो म्हणाला, आई वडिलांना कळायचा प्रश्नच नाही, मला इथे दारू प्यायची नाही. मग ते त्याला चिडवायला लागले, अरे काय तू अगदीच दूध पिता बच्चा आहेस आणि माणसानी कूल व्हायला पाहिजे, आणि जर कॉलेजमध्ये आलायस तर सिगरेट नाही प्यायलास, दारू नाही प्यायलास तर तू कूल कसा होशील. तो म्हणाला, मी कूल नाही झालो तरी चालेल, पण मी दारू पिणार नाही. मग काही मित्रमैत्रिणी त्याला म्हणाले की अरे मग आपलं जुळणंच अवघड आहे, कारण तू सिगरेट दारू पिणार नाही तर आपलं कसं काय जुळेल. तो म्हणाला की सिगरेट आणि दारू हे काय आपल्यातलं नातं नाही, आपण बाकी वेगळ्या अनेक गोष्टींवर बोलू शकतो. सिगरेट आणि दारू पिणं म्हणजेच आपलं कनेक्शन होतं असं असेल तर खरंच हे नातं पुढे जाणं अवघड होईल. आणि अशा पद्धतीने तो तिथनं त्यांनी काढता पाय घेतला. आणि त्यानंतर एक आठवड्याने तो अनुभूतीत आला आणि त्यावेळी मात्र तो खूपच हॅपी होता, आनंदी होता, समाधानी होता. आणि तो म्हणाला, गेले अनेक वर्ष मी अनुभूतीमध्ये येतोय आणि आपल्याकडे इथे वारंवार सांगितलं जातं की तुम्ही सिगरेट पिऊ नका, दारू घेऊ नका, ड्रग्ज घेऊ नका, आणि त्याचं मला महत्त्व आत्तापर्यंत कधी कळत नव्हतं. परंतु आज कॉलेजमध्ये जेव्हा मला हा इश्यू फेस करावा लागतोय त्यावेळी मला कळलं की ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळी माझे मित्रमैत्रिणी हे मला ऑफर करत होते त्यावेळी मी त्यांना स्ट्रॉंगली सांगू शकत होतो की मला हे करायचं नाही आहे.
आणि आज मला वाटतंय की मी खूप रिस्पॉन्सिबल झालोय. मी माझ्या आईवडिलांच्या प्रती, मी माझ्या शरीराच्या प्रती, मी माझ्या प्रती खूप रिस्पॉन्सिबल झालोय आणि मी माझी responsibility घेतली, माझ्या शरीराची responsibility घेतली असं मला या प्रसंगात वाटलं. आणि मला अनुभूतीबद्दल, माझ्या पेरेंट्सबद्दल आणि ओव्हरऑलच माझे जे मित्रमैत्रिणी आधीचे जे होते, ज्यांनी मला सपोर्ट केला, त्यांच्याबद्दल खूप ग्रॅटिट्यूड फील होतोय. तर मित्रमैत्रिणींनो, जसं या मित्रांनी आपल्या आयुष्यात आपल्या शरीराची responsibility घेतली असं तो म्हणतोय, किंवा आपली स्वतःची responsibility घेतली, तर आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी त्याच्या विचारांची, त्याच्या भावनांची आणि त्याचबरोबर त्या कृतीचीही responsibility घेतलेली आहे. कारण जोपर्यंत आपण आपल्या मनाची responsibility घेत नाही, म्हणजेच विचार, भावना याची responsibility घेत नाही, तोपर्यंत ओव्हरऑलच आयुष्यात आपल्या शरीराची पण आपण responsibility घेत नाही. आणि responsibility हा शब्द जो आहे त्यात दोन महत्त्वाचे शब्द आहेत, एक म्हणजे रिस्पॉन्स आणि दुसरं म्हणजे Ability. सो कुठल्याही परिस्थितीत किंवा कुठल्याही सिच्युएशनमध्ये, मग ती चांगली असो किंवा वाईट असो, यामध्ये Ability to respond हे जर आपल्याला जमलं, हे जर आपल्याला करता आलं, तर ऑब्व्हियसली आपल्याला आयुष्यात आपल्या शरीराची, मनाची आणि त्याचप्रमाणे आपण जे प्रत्येक कार्य करतोय त्याची responsibility घेता येते. आणि याची anubhuti तुम्ही नक्की घेऊन पहा. काही अडचण आली तर आम्ही आहोतच. धन्यवाद.